Jat तालुका संख येथे शिवजयंतीनिमित्त अप्पर तहसीलदार कार्यालय अंतर्गत संखमधील श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संचलित श्री गुरुबसव मुलांची व लायवादेवी मुलींचं वसतिगृह तसेच निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्था संचलित मातोश्री भागीरथीबाई पाटील मागासवर्गीय वसतिगृह येथील मुलामुलींना शिवजयंती औचित्य साधून संख अप्पर तहसीलदार व महसूल प्रशासन यांच्यामार्फत अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या वतीने शैक्षणिक उपायुक्त साहित्य वही पेन वाटप करण्यात आले. यावेळी महसूल कर्मचारी संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास म्हणाले की शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याची स्थापना करून एक समाजसेवा केली. शिवाजी महाराज यांच्या काळात परस्त्रींना वाकड्या नजरेने बघणाऱ्यांची हिंमत कोणालाही नसायची. प्रत्येकाने शिवाजी महाराजांचे गुण अंगीकारले पाहिजे, त्यांचे जीवन चरित्र वाचलं पाहिजे. मे महिन्यात शाळेला सुट्टी पडते त्यावेळेस महाराजांच्या आत्मचरित्र आवर्जून वाचलं पाहिजे. विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण शिकून मोठं व्हायला हवा, पुढे एक अधिकारी हुद्दा घेता येतो. तसंच शिवजयंती औचित्य साधून शैक्षणिक उपायुक्त वह्या पेन वाटप करण्यात आले. यावेळी अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, महसूल सहाय्यक संजय सोनुले, प्रमोद कांबळे, निखिल घोसारवडे, कोतवाल मडाप्पा कोळी, चनाप्पा भोसले, संस्थेचे मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे कार्यवाहक व संचालक किरण पाटील, शिवानंद दन्याळ, KS Itekar, Karveer madam, Jadhav madam, Dalwai sir तसेच श्री निलंबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा उपसरपंच श्री सुभाष बसवराज पाटील, मुख्याध्यापक IB Kannure, Subhash Patil, clerk, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते.